नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यांनो, या काय झाला बघा. राष्ट्रवादी पक्ष हा पूर्णतः अजित पवारांचा झाला. त्यांना निवडणूक चिन्हही मिळालं आणि शरद पवार गटाला आता नवीन चिन्ह आणि नवीन निवडणूक पक्षाचं नाव शोधावं लागतं. हे असं कसं झालं असा प्रश्न कदाचित तुम्हाला आम्हाला पडला असेल, पण शरद पवारांना याची खात्री होती. हो, अगदी शंभर टक्के याची खात्री होती की राष्ट्रवादी पक्ष आणि निवडणूक चिन्ह घड्याळ हे दोन्हीही अजित पवारांकडे जाणार आणि त्यामुळे शरद पवार आणि त्यांच्या सोबत जे काही नेते आहेत त्यांनी अगोदरच त्याची सोय करून ठेवली होती. नवीन पक्षाचं नाव काय, निवडणूक चिन्ह काय असेल याची सोय त्यांनी करून ठेवली होती. शरद पवारांना याची खात्री का होती असा प्रश्न आता तुम्हाला आम्हाला पडलेला असेल, तर त्याचं उत्तर असं आहे मित्रांनो की जिथे जिथे देवेंद्र आहे तिथे विजयश्री नक्की असते याची खात्री पवारांना झालेली आहे. पवारांनी मागच्या दोन अडीच वर्षातलं महाराष्ट्रातलं राजकारण बघितलेलं आहे. devendrafadnavis ज्या ज्या ठिकाणी असतात त्या त्या ठिकाणी विजयश्री आपसूक येते हे पवारांसारख्या चाणाक्ष राजकारणाला कळलेलं आहे. कुरुक्षेत्रामध्ये जिथे श्रीकृष्ण होता तिथे विजय झाला. श्रीकृष्ण अर्थातच कुठे होते तर ते पांडवांसोबत होते आणि जे जे ज्ञानी होते, मग पितामह भीष्म असतील किंवा त्यांच्यासारखे जे जे ज्ञानी होते त्यांना सगळ्यांना माहित होतं की पांडव हरणार नाहीत जोपर्यंत श्रीकृष्ण त्यांच्या सोबत आहे. शरद पवार देखील आधुनिक राजकारणातले ज्ञानी आहेत. कितीही आमचे मतभेद त्यांच्याबद्दल असले तरी कायद्याचं, नियमांचं ज्ञान त्यांना आहे हे मान्य केलं पाहिजे. आणि त्यामुळे अजित पवार जेव्हा फुटले त्यांनी वेगळा पक्ष किंवा वेगळा गट स्थापन करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर पक्षावर दावा केला. त्याच वेळेस पवारांना हे निश्चित माहित होतं की अजित पवार यांच्या सोबत devendrafadnavis आहेत आणि devendrafadnavis त्यांच्या सोबत आहेत याचा अर्थ स्पष्ट आहे की जिथे जिथे कायद्याच्या नियमांच्या चौकटीचं आव्हान येईल तिथे तिथे अजित पवार हे जिंकणार आहेत. म्हणूनच सुरुवातीला तुम्ही तुम्हाला आठवत असेल मित्रांनो की शरद पवार म्हणाले होते की आम्ही कोर्टात जाणार नाही, आम्ही निवडणूक आयोगाकडे जाणार नाही. त्यावेळेस शरद पवारांच्या मुखातून त्यांचा इतक्या वर्षाचा राजकीय अनुभव बोलत होता. ते शरद पवार बोलत नव्हते. शरद पवार जे राजकारण करतात किंवा नको त्या उचापत्या कुरापत्या काढत बसतात ते शरद पवार बोलत नव्हते. तर त्यांच्यामध्ये इतक्या वर्षाचा जो ज्ञानी वर माणूस होता तो बोलत होता. कारण त्याच वेळेस पवारांना हे माहीत होतं की आपण जर निवडणूक आयोग किंवा कोर्टात गेलो तर आपला पराभव निश्चित आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे. मंडळी, संविधान किंवा प्रत्येक राजकीय पक्षाची घटना हा त्या पक्षाचा पाया असतो आणि त्या घटनेच्या आधारावरच अगदी निवडणूक आयोग असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल निर्णय देत असतो. आतापर्यंत अजित पवारांनी तेच प्रश्न उपस्थित केले जे पक्षाच्या घटनेमध्ये नव्हते, जे पक्षाची घटना एक आणि प्रत्यक्ष कृती दुसरी, असेच प्रश्न अजित पवारांनी उपस्थित केले. आणि त्याच वेळेस पवारांना, शरद पवारांना हे कळून चुकलं की अजित पवार हे एकटे नाहीयेत, तर त्यांच्या सोबत अर्थातच devendrafadnavis आहेत, जे अजित पवारांना सोबत घेऊन शरद पवारांना वर मात करू शकतात. आतापर्यंत devendrafadnavis यांनी अनेकांना, मग त्यात शरद पवारही असतील, मैदान दाखवलेलं आहे, राजकीय आखाड्यात मैदान दाखवलंय. आणि शरद पवार आणि devendrafadnavis यांचा आतापर्यंत अनेकदा सामनाही झालेला आहे. त्या त्या वेळेस devendrafadnavis हे विजयश्री होऊन आलेले आहेत. असं असताना आता या प्रकरणात नेमके फडणवीस कोणासोबत आहेत हे शरद पवारांना माहीत होतं. आणि ajitpawar जे जे प्रश्न उपस्थित करत होते पक्षाच्या घटनेबाबत, त्यामागे अर्थातच devendrafadnavis आणि त्यांची लीगल टीम होती. आणि असे बेचक्यातले प्रश्न उपस्थित केले जात होते. प्रत्यक्ष निवडणूक झाली का, कोणी कोणी निवडणुकीत भाग घेतला, मतदान झालं का, अध्यक्ष निवडीचे अधिकार कोणाला होते, हे खरं म्हणजे बेचक्यातले प्रश्न होते. त्याची उत्तरं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कधीच दिली गेली नाही. आणि तेच प्रश्न ज्या वेळेस उपस्थित झाले त्यावेळेस पवारांना हे कळून चुकलं होतं की आता आपली काही धडगत नाही, आपला पक्ष आपल्या सोबत राहणार नाही. आणि त्यानंतर मग मित्रांनो जो प्रचार होता, म्हणजे सुरुवातीला शरद पवार हे सांगत होते की आम्ही कोर्टात जाणार नाही, निवडणूक आयोगाकडे जाणार नाही, कारण त्यांना माहित होतं गेलो तर आपली तिकडे हार निश्चित आहे.
त्यानंतर त्यांचा स्थान बदलला आणि नाही आम्ही निवडणूक आयोगाकडे जाणार, कोर्टात जाणार. तो का? कारण मित्रांनो एकच आहे की याची बातमी व्हायला पाहिजे. जर शरद पवारांनी त्याच वेळेस ठरवलं असतं होतं असतं की जायचं नाही, तर शरद पवार हरले, शरद पवारांनी हार मानली अशा बातम्या झाल्या असत्या आणि सर्वसामान्यांच्या मनामध्ये असा संभ्रम निर्माण झाला असता की पवारांचं इतक्या वर्षाचं राजकारण आपल्या पुतण्याने क्षणार्धात नष्ट करून टाकलं. त्यामुळे बातम्या झाल्या पाहिजेत, एक प्रकारची सहानुभूती आपल्याला मिळाली पाहिजे, या अर्थाने पवार साहेब कोर्टात गेले, निवडणूक आयोगाकडे गेले. आता एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे मित्रांनो, ज्या ज्या वेळेस निवडणूक आयोगाची सुनावणी असेल, कोर्टाची सुनावणी असेल, विधानसभा अध्यक्षांची सुनावणी असेल, त्या त्या वेळेस भावनिक आवाहन करण्यात आले. त्यांचे जे नेते आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत, सुप्रिया सुळे आहेत, त्यांची आव्हानं बघा मित्रांनो, नियम कायदा यांच्याबद्दल ते काहीही बोलत नव्हते. बोलत होते ते आपल्या काकांना फसवलं, काकांनी राजकारणात आणलं त्यांना, काकांनी पुढे आणलं, जर काका नसते तर ajitpawar कुठे असते, वगैरे वगैरे वगैरे. पण गाववाल्यांनो तुमका सांगतंय, कायदे आणि नियम यांच्याबद्दल कोणीही बोलत नव्हतं, कारण पवारांना ते माहित होतं की कायदे आणि नियम हे आपल्या सोबत नाहीयेत. आणि हेच कारण होतं की पवारांनी दुसऱ्या बाजूला नवीन पक्षाचं नाव काय असेल, त्याचं निवडणूक चिन्ह काय असेल याची तयारी सुरू केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्यांची शरद पवारांची बैठक झाली होती, बैठका होत होत्या आणि त्यामध्ये चार नावं निश्चित करण्यात आली आणि मग एक फायनल करायचं हे ठरलं होतं. आणि मग आता ज्या वेळेस निर्णय आला त्यावेळेस लगेचच नवीन नावाचा निर्णय झाला, नवीन निवडणूक चिन्हाचा निर्णय झाला. जर पवारांमध्ये कॉन्फिडन्स असता की आपल्या बाजूनेच निकाल लागणार आहे, तर उद्धव ठाकरेंसारखे तेही निर्धास्त राहिले असते. मंडळी, उद्धव ठाकरेंचं उदाहरण बघा. उद्धव ठाकरेंनी नवीन नाव, नवीन निवडणूक चिन्ह याचा विचार केला होता का? नाही केला होता. त्याच वेळेस अंधेरी पोटनिवडणूक लागली आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी घाईघाईत मशाल आणि उबाठा सेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असं नाव निश्चित केलं. पण शरद पवारांनी त्याची अगोदरच तयारी केली होती, कारण त्यांना हे माहित होतं की अजित पवारांसोबत devendrafadnavis आहेत आणि त्यामुळे या रणांगणातही आपल्याला पराभव स्वीकारावा लागणार आहे. आणि नेमकं तेच झालं. निवडणूक आयोगाने निकाल दिला आणि पराभव शरद पवारांना स्वीकारावा लागला. आता मित्रांनो, मग निवडणूक आयोग विकलं गेलेलं आहे, त्यांनी ते भाजपच्या हातचं बाहुलं झालेलं आहे, हे जे सगळं शरद पवार गटाकडून बोललं जात आहे हे सगळं झूट आहे. हे सगळं झूट आहे, कव्हरिंग फायर आहे मित्रांनो. आता आपण तर हरलेलो आहे, मग अशा वेळेस जितकी जास्त सहानुभूती आपल्याला मिळेल यासाठी ही हे सगळं आहे. आणि आता पवारांना हे कळून चुकलेलं आहे की devendrafadnavis यांना मात देणं शक्य नाही. जिथे जिथे फडणवीस आहेत तिथे तिथे आपला पराभव निश्चित आहे आणि तो आपल्याला स्वीकारावा लागणार आहे. आणि नेमकं कालच्या निकालानंतर देखील तेच दिसून आलं. त्यामुळे म्हणतात ना, देवेंद्र आहे तो नामुमकिन क्या है, तेच झालं. अजित पवारांसोबत devendrafadnavis होते आणि पवारांनी अगोदरच हार पत्करली होती. काल केवळ निवडणूक आयोगाकडून त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.